एकीकडे राज्यातील शेतकरी अवकाळी पावसाने उद्ध्वस्त झाला आहे, तर दुसरीकडे काटकसर शिकवणाऱ्या अंदाज समितीच्या बैठकीत चक्क चांदीच्या ताटात पंचपक्वान्न वाढले जातात. आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत कशा प्रकारे जनता ज्यांच्यावर विश्वास ठेवते तेच लोक करतात शाही थाटात सरकारी पैशांची उधळपट्टी. चला सुरुवात करूया. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या व्हिडिओमध्ये. मुंबईत नुकतीच संपन्न झाली संसद व राज्य विधिमंडळाच्या अंदाज समितीची राष्ट्रीय परिषद. हीच ती समिती जिच्यावर जबाबदारी असते शासनाच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याची. पण याच अधिवेशनात काय घडलं? सहाशे अतिथींसाठी खासदार, आमदार, अधिकारी यांचा समावेश. जेवणासाठी चांदीची भांडी, ताट, वाटी, ग्लास, चमचा सगळं चांदीचं. एका चांदीच्या ताटाचं भांड रुपये पाचशे पन्नास आणि जेवणाचा खर्च चार हजार रुपये, म्हणजे एका व्यक्तीच्या जेवणावर चार हजार पाचशे पन्नास रुपये खर्च. यातच थांबलं नाही, पाहुण्यांच्या राहण्याची सोय ताज पॅलेस आणि ट्रायडंट सारख्या लक्झरी हॉटेल्समध्ये. विधानभवन परिसरात उभे करण्यात आले वातानुकूलित शामियाने, झुमरे, लाल गालिचा, स्वागतासाठी चाळीस फूट उंचीचे फलक आणि रात्री सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल. काटकसर शिकवणाऱ्या समितीचा खर्च झाला कोट्यावधींमध्ये आणि हे मग सगळं लोकांच्या कर रूपात भरलेल्या पैशातूनच. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्यात कोरड्या शेतीने आत्महत्या, पीक विमा न मिळालेले शेतकरी, कित्येकांनी साखर खाल्ली नाही, पुरणपोळी फक्त स्वप्नात असते आणि त्याच वेळेस जनतेचा प्रतिनिधी चांदीच्या ताटात सुरमई खातो. शेतकऱ्यांची सरासरी दररोजची कमाई एकशे पन्नास ते दोनशे रुपये आणि एक आमदाराचं जेवण चार हजार पाचशे पन्नास रुपये. प्रश्न असा की जनता निवडून देते आणि त्यांचाच पैसा असा उधळला जातो का? काटकसर शिकवणारे जर शाही खर्च करत असतील तर विश्वास कसा ठेवायचा? का शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणं थांबणार नाही? तुम्हाला काय वाटतं, यावर आवाज उठवायला हवा का? तुम्ही कर भरता त्याचा वापर योग्य ठिकाणी होतोय का? कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि प्रश्न विचारा तुमच्या आमदाराला, तुमच्या खासदाराला.